पोलीस मित्र असोसिएशनचा नवदुर्गा आदर्श डॉक्टर पुरस्कार डॉ स्वाती दयानंद आमटे यांना जाहीर. पोलीस मित्र असोसिएशनच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून विविध क्षेत्रातील उत्तुंग भरारी घेत असलेल्या महिलांना नवदुर्गा पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. वैद्यकीय क्षेत्रातील कार्यातून कावीळ आणि कोरोना महामारीच्या वेळी जीवाची पर्वा न करता पॉझिटिव्ह रुग्णांना वाचवण्यासाठी प्रयत्न केल्याबद्दल डॉक्टर आमटे दाम्पत्याचे खूप मोठे योगदान आहे. याची दखल घेत डॉक्टर स्वाती दयानंद आमटे यांना नवदुर्गा पुरस्कार जाहीर करण्यात आला. पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल बोलताना डॉक्टर आमटे यांनी सांगितले. Police of India news मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदे.
नमस्कार. नवरात्रीच्या सर्वांना पहिल्यांदा हार्दिक शुभेच्छा. माझं नाव डॉक्टर स्वाती दयानंद आमटे. माझं BMS झालेलं आहे आणि मी 2003पासून इथे प्रॅक्टिस करते. जवळजवळ आज 20 वर्ष झाली माझी दवाखान्याची प्रॅक्टिस चालू आहे. या 20 वर्षामध्ये आम्ही अखंड रुग्णसेवा करत आहोत आणि लहानपणापासूनच मला डॉक्टर बनण्याची खूप इच्छा होती आणि त्यानुसार वाटचाल करत मी 1996 साली BMSला ॲडमिशन घेतलं. 2001 साली माझं BMS पूर्ण झालं. त्यानंतर आम्ही 2003पासून मी डॉक्टरांशी लग्न करून तेव्हापासून आम्ही इचलकरंजीमध्ये माझी प्रॅक्टिस चालू आहे. 2012मध्ये आम्ही कावीची ज्यावेळेस साथ आली त्यावेळेस बऱ्यापैकी रुग्णसेवा चांगली दिली. बरेचसे पेशंट आम्ही कावीचे त्यावेळेस बरे केले. तसेच कोरोना काळामध्ये पण 2020 साली ज्यावेळेस कोरोना बराचसा वाढला होता त्यावेळेस पण आमचं अखंड सेवा चालू होती. बरेचसे पेशंट त्यावेळेस पण आम्ही बरे केलेले आहेत आणि अशीच ही आमची रुग्णसेवा कायम चालू राहू दे. आज 20 वर्ष झाले आम्ही अशी रुग्णसेवा ही देत आहोत आणि हीच सेवा आमच्याकडनं अखंड करू दे.
माध्यमातून माझं नाव घेतलेलं आहे.
दुर्गा पुरस्कारासाठी पोलीस असोसिएशननं माझं नाव घेतलं त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
नमस्कार.
नमस्कार.